शिंगवे नाईक हे गाव जर बघितलं तर बहिर्जी नायकांचं जन्मगाव आहे. म्हणजे इथं शिवरायांचा वारसा असलेलं हे गाव आहे. तो हे गाव एकोप्याचं आहे. येणाऱ्या सहा एप्रिलला या गावच्या कुल जे ग्रामदैवत आहे भैरवनाथ देवस्थान जे आहे त्या देवस्थानची यात्रा आहे आणि गेल्या तीन वर्षापासून या यात्रेनिमित्त आमच्या गावच्या असणाऱ्या मस्जिदवर पण विद्युत रोषणाई केली जाते. मुस्लिम बांधवांचा जो रमजान ईदचा सण असतो, या रमजान ईदच्या सणाला उपवास सोडण्यासाठी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं जातं. त्या दिवशीचा संपूर्ण उपवास हा फक्त हिंदूंच्या खर्चावरती त्या ठिकाणी उपवास सोडवला जातो. मग त्या ठिकाणी खजूर असेल, फ्रूट असेल आणि जेवण असेल, अशा पद्धतीचं एकोपा असलेलं आमचं हे गाव आहे. असतो देऱ्यासारखं ठिकाण जर बघितलं, देऱ्यात जो प्रकार घडला हा प्रकार शंभर टक्के त्या आरोपीला ज्या कलमानुसार त्याला शिक्षा होईल ती करा, पण इतर मुस्लिम समाजाला जे टार्गेट केलं जात होतं ते चुकीचं आहे. तर खेडेगावात शंभर टक्के सर्व समाज बहुजन हे एकत्रित असतात, परंतु यांना पेटवण्याचं काम गावातील जे पारावरची चार सहा लोक असतात, जे पुढारी असतात, हे करत असतात. तर या पुढाऱ्यांना कुणीतरी प्रत्येक गावातून असं निर्माण व्हायला पाहिजे की या पुढाऱ्यांची जरा त्यांना जाब विचारला पाहिजे. मुस्लिम जमातीला टार्गेट या ठिकाणी केलं जातं आणि असं प्रत्येक गावागावात आज गोवासारखी परिस्थिती असेल, उमऱ्यासारखी परिस्थिती असेल, तर लोकांनी प्रत्येक गावातल्या लोकांनी हा विचार केला पाहिजे. या पुढाऱ्यांना याचा मतदानाच्या स्वरूपात जाब दिला पाहिजे, तरच हे कुठंतरी जातीवाद थांबेल, अन्यथा या देशात जातीवादाचं राजकारण हे महाभयंकर पेटलं जाईल आणि देश लयात जाईल. महाराजांचा इतिहास खूप मोठा आहे सर. आज इतिहास कोणालाच माहित नाही. दाढी वाढवली, आडवा गंध लावला आणि भगवं घातलं म्हणजे शिवाजी महाराज होत नाही. तर शिवाजी महाराजांचे विचार आचरणात आणणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणण्यात आणणं गरजेचं आहे. हे जे महापुरुष होऊन गेले, मग त्याच्यात मोहम्मद पैगंबर असतील, सगळे महापुरुष असतील, इतर महात्मा ज्योतिराव फुले असतील, या लोकांचे विचार आज समाजापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. तर हा कुठं
Zero न्यूजच्या राजकीय प्रभाव दबावाखाली मुसलमान या कार्यक्रमामध्ये आज आपण आलेलो आहे शिंगवे नाईक या गावामध्ये. या कार्यक्रम आपण जर बघितलं, अहमदनगर जिल्ह्याचा जर मागील काही वर्षाचा वर्षापासूनचा इतिहास जर बघितला, गोवा, देहरे, राहुरी, मढी, शेवगाव, संगमनेर असे अनेक प्रकरणे जी बघितलेली आहे, या ठिकाणी मुस्लिम समाजावर राजकीय द्वेषपूर्ण वक्तव्याने एक दबाव निर्माण झालेला आहे. आणि त्यामुळे आपण बघितलं की मढीमध्ये यात्रेमध्ये मुस्लिम समाजाला येण्यात मज्जाव करण्यात आला, गोव्यामध्ये दर्ग्यामध्ये मूर्ती बसवण्यात आली. आपण जर बघितलं की अल्पसंख्याक मुस्लिम समाजाविरुद्ध वातावरण तापवण्यात आलं. श्रीरामपूरमध्ये ही तीच परिस्थिती निर्माण झाली होती आणि काल परवा राहुरीमध्ये सुद्धा दर्ग्यावर चढून झेंडा लावण्यात आला, कारण शिवाजी महाराजांच्या मूर्तीची केलेली विटंबना. आणि हे सगळं जर आपण बघितलं की मागील महाराष्ट्रामध्ये जर बघितलं की अशी प्रकरणं ज्या ज्यावेळेस झाली तर पुण्यात शिवाजी महाराजांच्या नावाखाली मोहसिन शेख मारला गेला आणि सातारा जिल्ह्यातील पुसेगाव सावळी येथे नुरुल हसन शिकलकर नावाचा तरुण हा मारला गेला. म्हणूनच झिरो न्यूजने याचा एक सर्वे करण्याचा प्रयत्न केला आणि आज आपण आलेलो आहे शिंगवे गावात. शिंगवे गावात आपल्याबरोबर हरीश शेळके सामाजिक कार्यकर्ते आहेत. शिंगवे गावामध्ये आता काळभैरवनाथाची यात्रा आहे काही दिवसावर आणि या यात्रेच्या निमित्ताने जर बघितलं की येथील गावकऱ्यांनी एक निर्णय घेतला आणि जशी त्यांनी मंदिरावर रोषणाई केली, विद्युत रोषणाई, तशीच त्यांनी मन मशिदीवर केलेली आहे. आणि शिंगवे गावात नुकताच इफ्तार पार्टीसुद्धा त्यांनी पार पाडलेली आहे. तर मला एक सांगा हरीश हरीश शेळके साहेब की हे का आणि कसं घडते?
नमस्कार, मी हरीश शेळके. अहिल्यानगरमधील शिंगवे नाईक हे माझं गाव. शिंगवे नाईक हे गाव जर बघितलं तर बहिर्जी नाईकांचं जन्मगाव आहे. म्हणजे इथं शिवरायांचा वारसा असलेलं हे गाव आहे. या गावामध्ये तालुक्यात अशी शिवजयंती होत नाही अशी शिवजयंती साजरी होते, परंतु हे गाव एकोप्याचं आहे. या गावामध्ये गेल्या दोन ते तीन वर्षापासून आता येणाऱ्या सहा एप्रिलला या गावच्या कुल जे ग्रामदैवत आहे भैरवनाथ देवस्थान जे आहे त्या देवस्थानची यात्रा आहे. आणि गेल्या तीन वर्षापासून या यात्रेनिमित्त आमच्या गावच्या असणाऱ्या मस्जिदवर पण विद्युत रोषणाई केली जाते. गेल्या दोन तीन वर्षापासून मुस्लिम बांधवांचा जो रमजान ईदचा सण असतो, या रमजान ईदच्या सणाला उपवास सोडण्यासाठी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं जातं. आणि त्या इफ्तार पार्टीचं इतकं भव्य दिव्य आयोजन असतं की त्या दिवशीचा संपूर्ण उपवास हा फक्त हिंदूंच्या खर्चावरती त्या ठिकाणी उपवास सोडवला जातो. मग त्या ठिकाणी खजूर असेल, फ्रूट असेल आणि जेवण असेल, अशा पद्धतीचं एकोपा असलेलं आमचं हे गाव आहे. आणि साहेब, तुम्ही प्रश्न केला की गोवासारखं देहऱ्यासारखं घडलेलं प्रकरण, सध्याची जर परिस्थिती जर बघितली तर सध्याचं राजकारण अतिशय गढूळ आहे. सध्याची जी नेते मंडळी आहे सध्या परिस्थितीची, ही जाती पातीवरती राजकारण यांचं चालू आहे. यामुळे जाती जातीमध्ये तेढ या राजकीय नेत्यांमुळे सध्या वाढत आहे.
शंभर टक्के ज्याप्रमाणे एखाद्या मुस्लिम मुलाने जर असं कृत्य केलं असेल हिंदू महिलेशी, पण इतरही मराठी मराठी कुटुंबातील एखाद्या मुलाने मराठी कुटुंबावरच करतात, मग त्यावेळेसचा आवाज कुठे निघत नाही. परंतु गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. देऱ्यासारखं ठिकाण जर बघितलं, देऱ्यात जो प्रकार घडला हा प्रकार शंभर टक्के त्या आरोपीला फाशीची शिक्षा द्या, भर चौकात जाळा, संविधानाने ज्या कलमानुसार त्याला शिक्षा होईल ती करा, पण इतर मुस्लिम समाजाला जे टार्गेट केलं जात होतं ते चुकीचं आहे.
पण मला एक सांगा, प्रश्न माझा तोच आहे की तुमच्या गावामध्ये जसं आपण श्रीगोंद्यामध्ये बघितलं की श्रीगोंद्या शहराला मी आतापर्यंत बघितलं की सिंधू श्रीगोंद्या शहरामध्ये वादग्रस्त व्यक्ती करणारं एक मोठं व्यक्तिमत्व येणार होतं आहे ना, नितेश राणेसारखे आणि आमचे आमदार संग्राम जगताप. परंतु तेथील नेते, तेथील आमदार बी जे पीचे असताना त्या त्यांच्यासह गावकऱ्यांनी हा निर्णय घेतला की श्रीगोंदा हे सर्व जा जाती धर्माच्या लोकांना मानणार हे आहे, त्यामुळं त्यांनी असं मोठी सभाही घेऊन दिली नाही. म्हणजे त्या ठिकाणी राष्ट्रीय एकात्मतेचं जे काम आहे ते वाखाणण्याजोगं आहे. त्याच्यानंतर आज मी तुमच्या गावात बघतो तर हे घडतं कसं?
निश्चितच साहेब, तुम्ही जो विचारलेला प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. वास्तविक पाहता तुम्ही खेडेगावात जर गेले तर खेडेगावात शंभर टक्के सर्व समाज बहुजन हे एकत्रित असतात, परंतु यांना पेटवण्याचं काम गावातील जे पारावरचे चार सहा लोक असतात, जे पुढारी असतात, हे करत असतात. तर या पुढाऱ्यांना कुणीतरी प्रत्येक गावातून असं निर्माण व्हायला पाहिजे की या पुढाऱ्यांची जरा त्यांना जाब विचारला पाहिजे की तुम्ही हे कशासाठी करता. आणि खरं तर त्यांच्या देऱ्यामध्ये असाच काहीसा प्रकार आहे, चार पाच लोक आहेत जेणेकरून त्यांनी मुस्लिम समाजाला टार्गेट करण्याचं काम चालवलं होतं, परंतु ते चव्हाट्यावर नाही आता पाठीमागं राहून टार्गेट करत होते. तिथं काही मराठा समाजाच्या लोकांचे जागा आहे, त्यांच्या त्या ठिकाणी गाळे आहेत, तिथं मुस्लिम लोक धंदा करतात, आपला व्यवसाय करतात, त्यांना सुद्धा सांगण्यात आलं की आप यांना तिथून काढून द्या. मग त्यांचा आणि या घटनेशी याचा संबंध काय? जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा द्या. अशा पद्धतीचं निवेदन देरे गावातील मुस्लिम समाजाने पोलीस स्टेशनला दिलं. मग त्यांना जर त्या मुलाशी जर कळवळा असता तर ते निवेदन त्यांनी दिलं नसतं मुस्लिम जमातीने. याचा अर्थ तुम्ही मुस्लिम जमातीला टार्गेट या ठिकाणी केलं जातं. आणि असं प्रत्येक गावागावात आज गोवासारखी परिस्थिती असेल, उमऱ्यासारखी परिस्थिती असेल, तर लोकांनी प्रत्येक गावातल्या लोकांनी हा विचार केला पाहिजे, या पुढाऱ्यांना याचा मतदानाच्या स्वरूपात जाब दिला पाहिजे, तरच हे कुठंतरी जातीवाद थांबेल, अन्यथा या देशात जातीवादाचं राजकारण हे महाभयंकर पेटलं जाईल आणि देश लयात जाईल.
गंमत अशी, आता गंमत आपण जर बघितलं की राजकारण आजपासून होत नाही.
पण अलीकडच्या काळामध्ये गावातील प्रश्न हा गावातील लोक स सोडवत नाही. गावात जर आपण बघितलं, प्रत्येक गावात गेलं तर हिंदू मुस्लिम एक एकोपा कायम आहे. लग्नाचं निमंत्रण जर प्रत्येकाला देत असेल तर हिंदूचं लग्न असेल किंवा मुसलमानाचं असेल, त्या लग्नामध्ये चुलबंद जे निमंत्रण देण्यात येतं आणि निमंत्रण देत असताना सुद्धा मुस्लिम समाजाचं जरी असला लग्न असेल तरी त्यावेळेस शाकाहारी जी हे आहे, काय म्हणलं, जेवणाचं निमंत्रण हे हे असतं. अशा परिस्थितीमध्ये आता हे जे बिघडवण्याचं काम जे आहे हे कोण करते मग?
हे बिघडवण्याचं काम जे आहे हे राजकीय लोकच करतात आणि या राजकीय लोकांमध्ये त्यांनी काही लोक या ठिकाणी सोडलेले आहेत की जाती जातीमध्ये राजकारण पेटणं पेटवण्यासाठी. पहिलं तर या लोकांना या ठिकाणी प्रशासनाने समज दिली पाहिजे. काहीही कारण नसताना एखादी संघटना उभी करायची आणि ती संघटना जातीवादाविरोधात पेटवायची ही चुकीची गोष्ट आहे.
तुमच्या गावाचा एक आदर्श गाव म्हणून आता उल्लेखच करा. आज अशा परिस्थितीमध्ये शिंगवे नाईक हे गाव आदर्श गाव म्हणून दिसते, यावर काय म्हणाल?
शंभर टक्के आमचं गाव आदर्शच आहे साहेब. काल भैरवनाथाची यात्रा आहे गेल्या येणाऱ्या चार दिवसावरती. या यात्रेमध्ये आठ ते दहा हजार रुपये वर्गणी ही आमच्या मुस्लिम समाजाची असते. रोख स्वरूपात वर्गणी यात्रेसाठी येणारा खर्च हा मुस्लिम समाज देतो. निश्चितच आमचं गाव एकोप्याचं आहे. आजपर्यंत आमच्या गावात कधीही असल्या प्रकारचा जो बाहेर ऐकतो असल्या प्रकारचा वाद असा कधीही आमच्या गावात घडलेला नाही आणि इथून पुढेही घडणार नाही अशी मला शाश्वती या ठिकाणी आहे.
बहिर्जी नाईक यांचं हे जन्मगाव आणि शिवाजी महाराजांच्या मावळ्यांशी यांचं जोडलेलं आहे. परंतु शिवाजी महाराजांचं नाव घेत आज जर आपण बघितलं की मुस्लिम समाजा शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम मावळे होते.
शंभर
असं असताना सुद्धा जर शिवाजी महाराजांच्या नावावर नावावर मुस्लिम समाजातील तरुण बळी गेलेला आहे, याबाबत तुम्ही काय असं म्हणता?
शंभर टक्के शिवाजी महाराजांचा जर इतिहास बघितला तर शिवाजी महाराजांच्या जेवढ्या काही शाखा होत्या त्याच्यामध्ये एक उदाहरण देतो जी गुप्तहेर शाखा. गुप्तहेर शाखेत जे प्रमुख होते हे बहिर्जी नाईक होते, हे रामोशी होते. म्हणजे असा जर प्रत्येकाचा विचार केला तर कुणी त्या ठिकाणी बहुजनांपैकीच प्रत्येक शाखेचा प्रमुख होता कुणी असा, कारण ते एक विश्वास होता महाराजांचा आणि तो विश्वास आणि महाराजांनी एकदा विश्वास टाकला की ते विश्वास टाकायचे आणि त्या पद्धतीचा आज अतिशय बेकार वातावरण या समाजात झालेलं आहे की आज कुणी कोणावरही विश्वास टाकतंय. आज अक्षरशः दरोडेखोरांवरही विश्वास टाकण्याचं काम राजकीय पुढारी करतात, हे चुकीचं आहे.
मला सांगा की महाराजांच्या नावावर जर मुस्लिम समाजाला टार्गेट के केलं जात असेल तर यावर काय म्हणाल?
ऑलरेडी लोकांचा या ठिकाणी पुढाऱ्यांचा आणि लोकांचा नाही का, जर शिवाजी महाराज महाराजांचा इतिहास खूप मोठा आहे सर. आज इतिहास कोणालाच माहीत नाही. दाढी वाढवली, आडवा गंध लावला आणि भगवं घातलं म्हणजे शिवाजी महाराज होत नाही. तर शिवाजी महाराजांचे विचार आचरणात आणणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणण्यात आणणं गरजेचं आहे. हे जे महापुरुष होऊन गेले, मग त्याच्यात मोहम्मद पैगंबर असतील, सगळे महापुरुष असतील, इतर महात्मा ज्योतिराव फुले असतील, या लोकांचे विचार आज समाजापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. तर हा कुठंतरी बदल घडेल, अन्यथा हा बदल जर घडला नाही तर मोठा राजकीय तेढ या देशामध्ये निर्माण होईल.
शेवटचा माझा प्रश्न आहे की हिंदू मुस्लिम एकोप्याबाबत आपण लोकांना काय संदेश द्याल?
शंभर टक्के मी लोकांना एकच संदेश देईल की या ठिकाणी जो हिंदू मुस्लिम वाद पेटवणारे लोक हे बोटावरती मोजणे इतके लोक आहेत. काही त्यात राजकीय लोक आहेत की ज्यांचा मताच्या हितासाठी, स्वार्थासाठी हा वाद पेटवतात. परंतु आपण सर्व समाजात खेड्यापाड्यात वावरत असताना सर्व समाज गुण्यागोविंदाने राहतो, एकत्र राहतो. आज रस्त्यावरून चाललं तर एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला तर तिथे जातपातीचा विचार केला जात नाही. तुम्ही भारतीय सीमेवर जे सैन्य दल असतील ते कधी एकमेकाला कधी जात विचारत नाही, कारण त्यांचं तिकडं आई बाप भाऊ बहीण कुणी नसतं. त्यांच्यासाठी असलेला आपला सवंगडी हाच आपला भाऊ, हाच आपली बहीण आणि हाच आपला हे असतो. तर हाच विचार करून जर आपण जर वागलो तर निश्चितच हे वाद कुठंतरी संपुष्टात येतील आणि सर्व समाज हा एकोप्याने राहील.
तर आपल्याबरोबर होते हरीश शेळके. शिंगवे नायकाचा गावाचा जरी आत्ताचा जो का कार्य कार्य आहे, शिंगवे गावाचं जर बघितलं की यात्रेनिमित्त मंदिरावरही रोषणाई करण्यात आली आणि मशिदीवरही रोषणाई करण्यात आली. शिंगवे नावे गावात इफ्तार पार्टी आयोजित करण्यात आली. आणि ज्यावेळेस अहमदनगर जिल्ह्यामध्ये हिंदू मुस्लिम वातावरण गढूळ होत असताना शिंगवे गावाने आपली परंपरा जी हिंदू मुस्लिम एकोप्याचीच नव्हे तर शिवाजी महाराजांच्या विचाराची जी परंपरा आहे हिंदू मुस्लिम एक एकतेची, ती त्यांनी कायम केली. आणि हेही म्हणाले की आज राजकीय स्वार्थाखाली जे राजकारण करतायत यांच्याकडे बघ यांच्याकडे बघण्याची गरज आहे. आपल्याला दो जी बुद्धी आहे त्या बुद्धीचा सुद्धा आपण वापर केला पाहिजे. आणि हा जो वाद आहे हिंदू मुस्लिम चा वाद आहे तो देशहिताचा तर नाहीच नाही, पण गाव हिताचा सुद्धा नाही. गावापासून तर दिल्लीपर्यंत हिंदू मुस्लिम एकोपा तो ठेवला पाहिजे. आपण झिरो न्यूजला मुलाखत दिली, आपले विचार मांडले, आपलं धन्यवाद.
Zero News, it's news impact.